नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत घट्ट अशी दाटसर शाही बासुंदी कशी बनवायची, ते सुद्धा न खवा वापरायचा, ना मिल्क पावडर, ना कस्टर्ड पावडर, त्याचबरोबर दूध न आटवता आज आपण घट्ट अशी दाटसर बासुंदी तयार करणार आहोत. तर कशी बनवायची यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. आणि या पद्धतीने तुम्ही कधी बासुंदी केली आहे का आणि केली असेल तर कमेंट करून नक्की सांगा, केली नसेल तर नक्कीच ट्राय करून पहा. तर सर्वात अगोदर इथे आपल्याला अर्धा लिटर गोकुळ दूध घ्यायचं आहे. फुल फॅटचे दूध इथे आपल्याला वापरायचं आहे. आता या दुधाला इथे आपण एक छान उकळी मारून घेणार आहोत. दुधाला चांगली उकळी आल्यानंतर इथे आपल्याला गॅसचा फ्लेम हा कमी करायचा आहे. आता इथे दुधाला चांगली उकळी आलेली आहे. यानंतर इथे मी गॅसचा फ्लेम हा कमी करून घेतलेला आहे. इथे आपल्याला एका चमच्याच्या साहाय्याने हे थोडेसे मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स केल्यानंतर यामध्ये आपल्याला एक अर्धी वाटी साखर घालून घ्यायची आहे. गोड हे तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. इथे मी अर्धी वाटी साखर यामध्ये घातलेली आहे. यानंतर यामध्ये आपल्याला एक अर्धा चमचा वेलची पावडर यामध्ये घालायची आहे. आणि इथे मी एका वाटीमध्ये केसर छान असे दुधामध्ये भिजत ठेवले होते, ते दूध आपण यामध्ये घातलेलं आहे. आता आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता हे मिक्स करून घेतल्यानंतर या दुधाला एक चांगली उकळी मारून घ्यायची आहे.
आता दुधाला चांगली उकळी आल्यानंतर एकदा आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. आता इथे आपल्याला गॅसचा फ्लेम हा बंद करून घ्यायचा आहे आणि हे जे दूध आहे ते आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. इथे मी एका साईडला एका पॅनमध्ये एक 2 ते 3 चमचे तूप घालून घेतलेला आहे. तूप छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे आहेत. इथे हे ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता किंवा तुमच्या आवडीनुसार इतर कोणतेही ड्रायफ्रूट्स तुम्ही यामध्ये घालू शकता. इथे मी बारीक चिरून घेतलेले बदाम, बारीक चिरून घेतलेले काजू आणि बारीक चिरून घेतलेले पिस्ता वापरलेले आहेत. आता आपल्याला हे तुपामध्ये छान असे परतून घ्यायचं आहे. जोपर्यंत ड्रायफ्रूट्सचा कलर हा चेंज होत नाही तोपर्यंत इथे आपल्याला हे तुपामध्ये छान असे खमंग भाजून घ्यायचे आहेत. आता इथे हे ड्रायफ्रूट्स छान असे तुपात परतून झालेले आहेत. आपण हे परतून घेतलेले ड्रायफ्रूट्स या दुधामध्ये घालून घेणार आहोत. आता हे ड्रायफ्रूट्स आपण छान असे या दुधामध्ये चांगले मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण हे असेच एका साईडला ठेवून देऊयात. तर इथे आपण दूध न आटवता किंवा मिल्क पावडर, कस्टर्ड पावडर, खवा न वापरता आज आपण रामफळाची बासुंदी तयार करणार आहोत. तर इथे मी एक मीडियम साईजचे रामफळ स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे. यानंतर यावरची जी साल आहे ती आपल्याला या पद्धतीने काढून घ्यायची आहे. बासुंदीसाठी इथे आपल्याला हे रामफळ पूर्णपणे पिकलेलेच हवे, जेणेकरून रामफळाचा जो गर आहे तो छान असा निघतो. आता इथे आपण वरची साल काढून घेतल्यानंतर इथे आपल्याला एका चाळणीमध्ये हे रामफळ ठेवून द्यायचं आहे आणि यावरची जी साल आहे आणि जे देठ आहे ते आपण या पद्धतीने काढून घेतलेलं आहे. आता हा पूर्ण जो गर आहे तो आपण या चाळणीच्या साहाय्याने काढून घेणार आहोत, जेणेकरून यामधील ज्या बिया असतील त्या पूर्णपणे निघल्या जातील.
पाहू शकता तुम्ही या पद्धतीने इथे आपण याचा गर जो आहे तो काढून घेतलेला आहे आणि ज्या यामधील बिया आहेत त्या बिया वर राहिलेल्या आहेत. आता इथे आपण हाताच्या साहाय्याने हा सर्व गर काढून घेणार आहोत. पाहू शकता या पद्धतीने या भांड्यात आपण एका गर काढून घेतलेला आहे. आता हा गर साधारण एक वाटी इतका आहे. आता इथे दूध जे आहे ते पूर्णपणे थंड झालेलं आहे. या दुधामध्ये आपल्याला हा जो गर आहे तो पूर्णपणे काढून घ्यायचा आहे आणि एका चमच्याच्या साहाय्याने हे आपण चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला ही बासुंदी अशीच फ्रीजमध्ये एक तासाभरांसाठी ठेवायची आहे. एक तासाभरानंतर इथे आपण ही बासुंदी खाऊ शकता. तर तुम्हीसुद्धा याच पद्धतीने दाटसर अशी बासुंदी नक्की ट्राय करून पहा आणि कशी झाली ती कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा.